नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज तीस जुलै सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूया येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम आपण हवामान प्रणाली पाहिलं तर चक्राकार वारे इकडे पाकिस्तानच्या आसपास दिसत आहेत आणि मान्सूनचा आस असल्याचा पट्टा असाच राजस्थान, मध्य प्रदेश होत बंगालच्या उपसागरापर्यंत विस्तारला आहे आणि राज्यातील पाऊस थोडासा कमी झालेला आहे. मात्र साधारणतः दोन तारखेच्या आसपास बंगाल दोन ते तीन तारखेच्या आसपास बंगालच्या उपसागराच्या या भागांमध्ये कमी दाबाच्या क्षेत्राची निर्मिती होऊ शकते. कमी उंचावरचे वारे आहेत ते साधारणतः कोकण किनारपट्टी घाटाकडे वेगवानरित्या वाहतील आणि पुन्हा एकदा कोकण घाटामध्ये पावसाचा जोर वाढेल. अजूनही पावसाचा जोर घाटात कायम आहे. काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस होतोय, पण याची व्याप्ती थोडी कमी झाली असल्यामुळे पुराचा धोका थोडा कमी झाला आहे. पण दोन तारखेच्या पुढे पुन्हा एकदा व्याप्ती किंवा पावसाचा जोर हा वाढण्याची शक्यता सध्या दिसते. बाकी सकाळच्या सॅटेलाईट इमेजमध्ये पाहिलं तर गडचिरोली, चंद्रपूरच्या काही भागांमध्ये जोरदार पावसाचे ढग आहेत, घाटाच्या आसपास पावसाचे ढग आहेत आणि कोकणात थोड्याफार पावसाचे ढग आहेत. बाकी सूर्यप्रकाश आपल्याला पाहायला मिळत आहे आणि ते चोवीस तासातील जर आपण पावसाचा अंदाज घेतला तर इथे चोवीस तासामध्ये सुद्धा घाटाच्या आसपास आणि कोकणाचे भाग आहेत या ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस तरी होतील, पण व्याप्ती याची जी आहे ती थोडी कमी असेल. चंद्रपूर, गडचिरोलीच्या भागांमध्ये मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आणि राहिलेला जो भंडारा गोंदियाचा भाग आहे मध्यम पाऊस, राहिलेल्या राज्यातील इतर ठिकाणी क्वचितच कुठेतरी झाल्या तर थोड्याशा हलक्या मध्यम पावसाच्या सरी होतील. सार्वत्रिक राज्यात इतर ठिकाणी मोठ्या पावसाची शक्यता नाही, सूर्यप्रकाश पाहायला मिळेल. असं सांगितलं की दोन तारखेच्या पुढे पुन्हा एकदा वातावरण बदलेल तेव्हा घाटात आणि कोकणात तसेच विदर्भाच्या भागांमध्ये पुन्हा एकदा पाऊसमान वाढू शकते. त्याच त्याच दरम्यान मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याच्या भागांमध्ये ढगाळ हवामानासह काही ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी राहतील. बाकी त्याच्या डिटेल अपडेट्स येणाऱ्या दिवसामध्ये अजून क्लिअर होतील तेव्हा तुम्हाला कळवूच. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.